आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत महाराष्ट्रात बरसणार जोरदार पाऊस, पाहूया सविस्तर माहिती. भारतीय हवामान खात्याच्या ताज्या माहितीनुसार सकाळपासून राज्यात मान्सूनचा जोर कायम आहे. पावसासाठी निर्माण झालेल्या पोषकतेमुळे आज रात्रीही राज्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला जाणून घेऊया आज सकाळपासून महाराष्ट्रात पावसाची स्थिती कशी होती. आज सकाळपासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. कोकणातील रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पडत आहे. मुंबई आणि उपनगरांमध्ये ढगाळ वातावरण असून काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या सरी पडल्या आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर येथे सकाळपासून हलक्या ते मध्यम पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. काही भागांमध्ये मुसळधार पावसामुळे रस्त्यांवर पाणी साचले आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी जिल्ह्यांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला आहे, तर काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण अनुभवायला मिळाले आहे. विदर्भातील नागपूर, अमरावती आणि वर्धा येथे सकाळपासून हलक्या सरी कोसळल्या असून काही ठिकाणी मध्यम पाऊसही पडला आहे. मात्र चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर तुलनेने कमी राहिला आहे. सध्या महाराष्ट्रातील पावसाला कारणीभूत ठरणारी महत्त्वाची हवामान प्रणाली म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा. भारतीय हवामान खात्याच्या माहितीनुसार दक्षिण गुजरातपासून उत्तर केरळपर्यंतचा हा कमी दाबाचा पट्टा सध्या स्थिर आहे. या प्रणालीमुळे मान्सून सक्रिय राहून कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढलेला राहण्याची शक्यता आहे. याशिवाय अरबी समुद्रावरून येणारे दमदार वारे आणि बंगालच्या उपसागरातून येणारी आर्द्रता यामुळे ढगांची निर्मिती होते आहे आणि त्यामुळे अनेक भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अनुभव येतो आहे. सध्या मान्सून पूर्णपणे सक्रिय असून या हवामान प्रणालींचा एकत्रित परिणाम म्हणून किनारपट्टी भागात वाऱ्याचा वेग वीस ते चाळीस किमी प्रति तासांपर्यंत आहे. त्यामुळे समुद्र खवळलेला आहे आणि पावसाचा प्रभाव अधिक तीव्र होत आहे. आता पाहूया उद्या सकाळपर्यंत राज्यात कोणते जिल्ह्यात पावसाची स्थिती कशी असेल याविषयीची माहिती. मुंबई आणि उपनगरात रात्री ढगाळ वातावरण राहणार असून मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊसही पडू शकतो, त्यामुळे सखल भागांमध्ये पाणी साचण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यात रात्री मध्यम पाऊस होण्याची शक्यता असून रात्री उशिरा काही भागांमध्ये जोरदार सरी पडण्याची शक्यता आहे. पालघर पालघर जिल्ह्यात रात्री हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार सरी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. रायगड जिल्ह्यात रात्रीच्या सुमारास जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असून काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचे पावसाचे प्रमाण वाढू शकते, त्यामुळे नदीकाठच्या भागात सतर्क राहणे गरजेचे आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या भागांमध्ये रात्री मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सोलापूरमध्ये हलक्या सरींसह ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. नाशिक, अहमदनगर या भागांत हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असून काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड येथे रात्री हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. बहुतांशी जिल्ह्यात वातावरण ढगाळ राहील. विदर्भात नागपूर, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वाशिम, अकोला बुलढाणा या सर्व जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असून काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सरी कोसळू शकतात. हवामानात अचानक बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.